नुकतीच एक बातमी आलेली आहे की जे बाळासाठी फॉर्म्युला दूध उपयोगात येत असते, जे बाळाला त्याच्या आईचे दूध कधी कधी पुरत नाही किंवा आईला दूध येत नाही, त्यावेळेस फॉर्म्युला दुधाचा उपयोग लहान मुलांसाठी जेव्हा करत असतो. पण एक ही जी बातमी आहे यामुळे थोडंसं विचार करण्यासाठी गोष्ट अशी आहे की त्यामध्ये टॉक्झिक मेटल्स या फॉर्म्युला दुधात आढळलेले आहेत. मग याच्यावरती उपाय काय आहे, तर ज्या स्त्रिया गरोदर असताना, प्रेग्नंट असताना त्यांनी पहिलेपासून योग्य त्या आहाराची काळजी जर घेतली तर आयुर्वेदानुसार आहार उत्तम असेल तर त्यांना दूध येण्यास अतिशय चांगली मदत होते आणि त्यांचं दूध जे आहे ते बाळास व्यवस्थित मिळू शकते. त्यामुळे 9 महिने आहाराबद्दल विशेष दक्षता प्रेग्नंट वुमननी घेणे फार जरुरी आहे.